विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा महत्वाचा उत्कृष्ट देवाची आवड सांगणारा, देवाच्या आवडीचा महिमा सांगणारा, देवाला काय आवडतं याचं मार्गदर्शन करणारा चार चरणाचा अभंग कीर्तन सभेसाठी निवडला. विठाल विठाल. या अभंगाला, या कीर्तनाला, या सेवेला सुरुवात प्रारंभ करण्यापूर्वी थोडासा परिहार देणं गरजेचं आहे, महत्वाचं आहे, अति महत्वाचं आहे. कशा निमित्त हा कार्यक्रम आहे सर्वांना ज्ञात आहे, माहिती आहे, कल्पना आहे, तरी पण सांगणं हे सांगणाराचं किंवा वक्त्याचं आद्य कर्तव्य ठरत असते. या न्यायानं गेली अनेक वर्षापासून चालत आलेला हा आपल्या या गंगावे गावाला भव्य दिव्य स्वरूपाचा नागपंचमीच्या उत्सवाच्या निमित्तानं माध्यमातून घडवून आलेला आणि घडवून आणलेला, घडवून आला म्हणजे यापूर्वी इथून माग आणि घडवून आणला म्हणजे यावर्षी मोठ्या आनंदानं प्रेमानं मिळून मिसळून खेळीमेळी संपूर्ण गाव एका आईचे लेकरं होऊन एकत्र आलं आणि भव्य दिव्य स्वरूपाचा हा उत्सव या ठिकाणी आपण संपन्न करतात. त्यातली आजची ही चौथ्या दिवसाची कीर्तन सेवा माझ्या वाट्याला आहे. समस्त ग्रामस्थ गंगावे, सप्ताह कमिटी आयोजक नियोजक गंगावे, आई बहिणी वडीलधारी तरुण मित्रमंडळी, सगळे बसलेले, सगळे मागचे सगळे मंडळी, या सगळ्या लोकांनी दिलेलं मला हे निमंत्रण आणि तुम्हा सगळ्यांचा निरोप वारकरी संप्रदायाचे पायिक सेवक कार्य करणारे आदरणीय दगुनाना आणि त्यांचे सगळे सहचारी, या सगळ्या लोकांनी दिलेलं हे निमंत्रण, त्यांच्या निमंत्रणामुळे तुम्हा सर्वांचं दर्शन. उपस्थित सर्व वडीलधारी आलेले सगळे पाहुणे, सगळे आई बहिणी, सर्व गायनाचार्य, मृदंगाचार्य, अप्रतिम साऊंड सिस्टीम कानिफनाथ साऊंड सिस्टीम, तुम्हालाही बी धन्यवाद. सगळे पाठीमागचे टाळकरी तुम्हाला धन्यवाद. चोपदार तुम्हाला धनुर्वाद, आपलं धन्यवाद. विनेकरी बाबांना धन्यवाद. हार्मोनियम वादकांना धन्यवाद. आलेल्या पाहुण्यांना वंदन. पूजनीय श्री सुखदेव महाराज तुम्हाला वंदन. आणि कार्यक्रमाला सुरुवात. मस्तक हे पायावर या सगळ्या.